नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट म्हणजे आज एक असं विशेष सांगायचे तुम्हाला की लोकांचं काय असतं काही दहा बाय दहाचं स्टुडिओ असतो, त्याच्यात सुरू करते. तर आपला मोठा बिझनेस चालू आहे मित्रांनो, तो यूट्यूब चॅनलचा. तर मला एकच सांगायचं आहे, तर आमचा यूट्यूब चॅनलचा स्टुडिओ हे पुरा एक एकराचा स्टुडिओ आहे आमचा. तर लोकांचं काय असतं, दहा दहा बाय दहाचा स्टुडिओ असतो. तर हेच मग आताच्या आता असं झालंय मित्रांनो, एकदम बेकार झाले. पहिल्या एकोणीसशे बहात्तर मध्ये मकाला काय भाव होता मित्रांनो? तर मकाला भाव असा होता, मित्रांनो लक्ष द्या माझ्या आवाजाकडे, तुम्ही जाऊ नका कुठं, दोनच मिनिटं बघा. तर पहिल्यांदा भाव होता मकाला काय दहा रुपयाला का काय पोतं होतं म्हणतात मकाचं. तर आता तुम्ही तिकडे व्हा, तुम्ही इकडे येऊ नका घरी, बरं तुमचा नंबर थोड्या वेळाने लागेल, तुम्ही तिथं बसा लाईनीमध्ये. सध्या अर्जंट चालू आहे आमची मीटिंग. तर पहिल्यांदी काय कुठं आल तुम्ही? हा, तर दहा रुपयाला का काय ते पोता होता मित्रांनो. तर आताच्या काळात मकाला भरपूर भाव आलाय, तसं काय विषय नाहीये, भरपूर भाव आलाय, खर्च पण मस्त त्याच्या मागं काय आहे. हा, तर ते तसं होतं मित्रांनो. मग आत्ताच्याच काळामध्ये आपल्या स्टुडिओ एक एकराचा स्टुडिओ आहे, तर आपल्याला किती खर्च येत असेल मित्रांनो? लोकांचा दहा बाय दहाचा स्टुडिओ असते, त्यांना काय नसतंय दहा बाय दहा मध्ये काय त्यांना करता येते. आता एक एकराच्या स्टुडिओ मध्ये आपण काही पण करू शकतो ना. हा, सांगायची गोष्ट म्हणजे हे अशी असते आपली. तर हा एक माईक आहे आमचा, तर हा माईक कमीत कमी एक दीड दीड लाखाचा तर माईक आहे हा. तर याच्यावरूनच तुम्ही कळून घ्या आपला स्टुडिओ किती चालतो. आपलं चॅनल आहे मरकडन, मरकडाचं नावाचं चॅनल आहे आपलं, मरकडून नाव मध्ये चॅनल आहे. तर हे नाव तुम्ही सर्च करून बघा, तर मरकडून नावाचं चॅनल आपलं भरपूर फेमस झालं आहे. त्याच्यामुळं आपण काय भेट नाही कोणाला. हम्म तर अशी गोष्ट आहे मित्रांनो. तर चला मग नमस्कार मित्रांनो, आम्हाला एक लग्नाला जायचंय जेवायला बिवायला. अजून का आमचं जेवण बिवण झालं नाही, आता आम्ही जाऊन जेवणार आहे. तर चला, तर लक्ष राहू द्या आमच्या चॅनलकडं. तर नवीन असेल तर सपोर्ट करा, सपोर्ट म्हणजे नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करीत जा. अहो, तुम्ही लाईक करीत नाही काय नाही, व्हिडिओला बघत जा. काय आहे? एवढे एक एकराचा स्टुडिओ आहे आमचा, तर काहीतरी करून आम्ही काहीतरी करतो स्टुडिओ मध्ये. तर हा माईक घेतलेला आहे, या माईकचा पण खर्च करावा लागेल. याचा खर्च वसूल कसा करायचा? तुम्ही लोक काय सपोर्टच करीत नाहीत ना, थोडाफार सपोर्ट करा. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.